जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस दौंड आचारसंहिता कक्ष. दौंड तालुक्यातील संपूर्ण दौंड तालुक्यातील वेगवेगळ्या भागातून सर्व उमेदवार जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी फॉर्म घेण्यासाठी येत आहेत. आता मी पण घेतलेला आहे फॉर्म. हा हे बघा, मी पण घेतला आहे फॉर्म, दिसला हा. आता असे सगळेजण वेगवेगळे आपापले नाव नंबर शोधतायत सगळे, कुठे नाव आहे कुठे काय आहे. आपलं मतदार यादीमध्ये नाव शोधा, शोधणे जिल्हा परिषद वेगवेगळ्या ठिकाणी. आज पूर्ण दौंड तालुक्यातून जवळपास आत्तापर्यंत एकशे वीस एकशे पंचवीस फॉर्म गेलेले आहेत. वेगवेगळ्या भागातून लोक येत आहेत आता. वेगवेगळ्या भागातून सगळीकडे चालू आहे सगळं. इथे आपापल्या गटातून प्रत्येक गावातून नाव शोधायचं काम चालू आहे. जनसुविधा कक्ष चौकशी जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस नामनिर्देशन फॉर्म विक्री. बऱ्याच लोकांचं हे मिळत आहे इथं. कोण कसा फॉर्म नेते, कोण कसं, कोण काय, कोण काय, वेगवेगळ्या भागातून दौंड तालुक्यातून गावातून आपापल्या गटातून. आता आम्ही आलो आहे यवत बोरीभडक गटातून. चला असं असं आपण हे करू.
काय करू नका.